आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केलाय, त्यांना लडकी पुरवली.
आज अरे आज माझ्या नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी. पूर्ण बीड बीडला माहिती आहे या गोष्टी. आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे.
आणि आजपर्यंत हर एक की सवय असते, एक एक ना एक व्यक्तीची सवय असते, होती त्यांची सवय अशी काही घाणेरडी. मला माहित आहे, माझा नवरा करत नाही हे.
हे जो दलाल गँग आहे ना, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर, एक तो पड़ा है जेल में. माझा एक हिरेसारखा पती होता, ते दलाल लोकांनी
लड़कियां देऊन, बेटीची उम्र की, मुलीची उमरची लड़कियां देऊन शराब, पूरा बीड जानता है ये बात, पूर्ण बीड ओळखता है, सगळं बीडा बीडवासियांना माहिती आहे ही गोष्टी की माझे मारा माझे नवरा जो सोन्यासारखा था, हिरेसारखा था, आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केलाय, त्यांना लडकी पुरवली. आज राजश्रीची लायकी नाहीये की जे धनंजय मुंडेला समजून गेले. मी सम समजून घेतला होता इतके वर्ष, नाही तो आज जे धनंजय मुंडेचे आज जे हाल झालेला आहे ना, दोन हजार नऊ मध्ये असा चालू होणार होता, पण मी समजून घेतला. आणि आजपर्यंत हर एक की सवय असते, एक एक ना एक व्यक्तीची सवय असते, होती त्यांची सवय अशी काही घाणेरडी, पण तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष, सत्तावीस वर्ष, आणि लढली मी. आणि आज पण मी लढत आहे, क्योंकि मी स्वतःच्या हक्कसाठी लढत आहे. आणि आज इतका घाणेरडा कृत्य की माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे, इतके खालची पातळीवर. आणि हे सगळं धनंजय मुंडे करत नाही, मला माहित आहे, माझा नवरा करत नाही. हे जो दलाल गँग आहे ना, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर, एक तो पड़ा है जेल में, इनकी बारी है, इनकी और है. और आज मैं शब्द देती हूँ, बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे. ये राज घनवट, इसको सिर्फ फक्त ये हे राज घनवटना फक्त लडकी पुरवण्याचं काम करताय, आणि फक्त धनंजय मुंडेला नाही, खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना, खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना. मला सगळं माहिती आहे, फक्त मी तोंड गप बसलेला, क्योंकि मला कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाहीये. आजपर्यंत मी गप होती, पण ज्या वेळे मला माहीत पडलं की हे सगळ्याच्या पाठीमागे माझा नवरा नाही, हे दलाल गँग आहे, त्यावेळी आज मी तोंड उघडत आहे.
आज अरे आज माझे नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी. पूर्ण बीड बीडला माहिती आहे गोष्टी. आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे. आज आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय. अरे करा, मी तो दुनियाची सबसे वाईट औरत आहे, सगळ्यांची वाईट औरत आहे मी. ही जरी वाईट नाही होती तर माझ्या धनंजय मुंडेची बायको नाही होती. घर सोडून आई बापाचे विरोध जाऊन, घरच्या लोकांचे विरोध जाऊन लग्न केला नाही होता. जरी मी चांगल्या घराची होती तर हा मी तो वाईट आहे. काय करायचं तुम्ही लोकांना बोला आता. मी पंकजा मुंडे नाहीये, पंकजा मुंडे सारखी मी लाचार पंकजा मुंडे नाही, पंकजा पालवे, पंकजा पालवे सारखी मी लाचार नाहीये. जे सत्तासाठी पंकजा मुंडे सोबत पण हसच कटकारस्थान रचला होता आणि कटकारस्थान रचले नंतर माझे ती त्या तिला पंकजा मुंडेला त्याच्या समोर झुकावं लागला, क्योंकि ती लाचार आहे सत्तासाठी. मी भगीरथ बियाणी नाहीये जो मैं गोली मार के लूंगी अपने आप को. मी भगीरथ बियाणी नाहीये. भगीरथ बियाणी सोबत पण असंच कटकारस्थान रचला होता आणि त्यांचे आणि एक महिलाचे व्हिडिओ व्हायरल होते. वो महिला कोण आहे मी आता तोंड उघडणार नाही, क्योंकि मला कोणतीही महिलाचे विरोधात बोलायचे नाही, क्योंकि मी पण एक महिला आहे. पण त्याच्यामध्ये पण माझं नाव लावला होता, त्याच्यामध्ये पण मी नाहीच होती. कोण भगीरथ बियाणी मी ओळखत पण नाही. कॉल रेकॉर्ड काढा, माझ्या नार्को टेस्ट करा, और नहीं तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचा नार्को टेस्ट करा की भगीरथ बियाणी मर्डर केस केसे झालेला आहे. मी आत्महत्या म्हणत नाही त्याला. आज इतके मोठे मोठे, मी भगीरथ बियाणी नाही आहे, मी पंकजा मुंडे नाही आहे, मी मनोरमा शर्मा नाही आहे. माझी आईने पण असाच त्रास झेलून आत्महत्या केली होती, तो मी मनोरमा शर्मा नाही आहे, मी मोरे नाही आहे. माझा जो बॉडीगार्ड होता जेलमध्ये माझ्यासोबत टाकला होता त्यांना, मी अरुण मोरे नहीं है जो मैं आत्महत्या कर लूं, मेरे को ब्रेन हेमरेज आ जाए, मैं मर जाऊं. मी मैं वैसी नहीं हूं, मैं बहुत शक्तिशाली हूं, मैं मास्टर सर्वशक्तिवान हूं. मुझे लड़ना खूब आता है ऐसे राक्षसों से, और ये राक्षसों का अंत करने के लिए ही इनके घमंड का, जिस प्रकार रावण का घमंड का अंत हुआ था, इस प्रकार इन राक्षसों के घमंड का अंत करने के लिए ही शायद भगवान ने मुझे मेरे पति से अलग करा इतने वर्षों बाद. नहीं तो मेरे पति तो यही बोलते थे कि अपना सात लाख हजार जन्मों का रिश्ता है, सात जन्मों का नहीं, सात लाख जन्मों का रिश्ता है, ऐसे बोलते थे.
आज इतना सब मेरे पीछे कट कारस्थान इन लोगों की चालू है, फिर भी मैं लड़ रही हूँ, चुप रहती हूँ, पर आज।
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, करुणा मुंडे यांनी आज परत एक व्हिडिओ त्यांच्या प्रोफाईलवरती व्हायरल केलेला आहे आणि धनंजय मुंडे यांना किती घाणेरड्या सवयी आहेत किंवा धनंजय मुंडे हे कशा पद्धतीनं वागतात किंवा धनंजय मुंडे यांच्या भोवतीची जे लोकं आहेत त्यांची नावं देखील करुणा मुंडे यांनी त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये घेतली, आपण ऐकलेली आहे. तर ह्या लोकांनी त्या धनंजय मुंडे यांना बेवडं करून टाकलंय, शराब पाजून त्यांना बेवडं केलं असा गंभीर आरोप यावेळेस करुणा मुंडे यांनी केलाय, करुणा मुंडे शर्मा यांनी केलाय. तर ज्या मंडळींची नावं या दरम्यान करुणा यांनी घेतलेली आहेत त्यामध्ये असंख्य त्यांच्या जवळची ही लोकं आहेत आणि एक जण तर सध्या जेलमध्ये आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना ते मुली पुरवायचे, दारू पाजायचे आणि त्यांनी माझ्यापासून धनंजय मुंडे यांना दूर केलं असा गंभीर आरोप देखील यावेळेस करुणा मुंडे यांनी केला. त्यांनी कशा कशा पद्धतीनं मला टॉर्चर केलं हे देखील त्यांनी या दरम्यान सांगितलेलं आहे. धनंजय मुंडेंच्या सोबत असलेली गँग ही किती डेंजर आहे किंवा यांनी कशा पद्धतीनं मला टॉर्चर केलं आहे हे करुणा मुंडे यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे हे वाईट नाही आहेत, पण त्यांच्या सोबत असलेली लोकं ही प्रचंड वाईट आहेत असं देखील त्या म्हणालेल्या आहेत. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा जो न्यायालयीन वाद आहे त्यावरती देखील सुनवाया सुरू आहेत आणि सध्या करुणा यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. मला प्रेमात अडकवून लग्न करण्यासाठी वीस कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती असा धक्कादायक खुलासा त्यांनी केलेला होता आणि करुणा यांनी नुकताच तसा खुलासा केलेला होता. धनंजय मुंडे यांनी त्यांचे दलाल लोक कुणाला तरी राजी करण्यासाठी दलाली करीत होते असं म्हणत करुणा मुंडेंनी त्या लोकांची थेट नावच सांगितलेली आहे. करुणा यांनी काल कोर्टाच्या निकालानंतर माध्यमांशी संवाद साधला होता. त्यानंतर आज त्यांनी पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. गंभीर स्वरूपाचे आरोप देखील त्यांनी केलेत. त्या म्हणतायत की राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर हे धनंजय मुंडेसाठी दलाली करतात. मला प्रेमात अडकवून लग्न करणाऱ्याला वीस कोटी रुपये हेच लोक देणार होते. ही दलाल टीम धनंजय मुंडे यांना मुली पुरवतात आणि दारूही पुरवतात असा गंभीर आरोप यावेळेस त्यांनी केला. करुणा मुंडे पुढे म्हणतायत की घनवट, ठक्कर आणि केंद्रे या दलालांमुळे धनंजय मुंडेंवर घरात बसण्याची वेळ आलेली आहे. सत्तावीस वर्ष मी धनंजय मुंडेंचा मुलासारखा सांभाळ केला, पतीसारखं नाही लहान मुलासारखं त्यांना सांभाळलं.
आज त्यानेच मला रस्त्यावर आणलं. आज केवळ मी त्याची गाडी आणली तर त्याने इतका गदारोळ केला, असं देखील त्या त्यावेळेस म्हणालेल्या. धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आपणच आहोत हे सिद्ध करण्यासाठी करुणा मुंडेंची न्यायालयात लढाई सुरू झालेली आहे. धनंजय मुंडे मात्र त्यांना पत्नी मानायला तयार नाही आहे. आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो असा दावा ते करतात, तर करुणा मुंडे पत्नी असल्याचे पुरावे देत आहेत. या दरम्यान दोन लाखाची पोटगी देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. वांद्रे कोर्टाने धनंजय मुंडे यांना दोषी ठरवत करुणा मुंडेंना दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले होते. त्या निर्णयाच्या विरोधात मुंडेंनी वरच्या कोर्टात धाव घेतली, तर करुणा मुंडे यांनी नऊ लाख रुपये पोटगीसाठी आग्रह केला. धनंजय मुंडेंना करुणा मुंडेंपासून झालेली दोन मुलं मान्य आहेत, परंतु पत्नी मान्य नाही असा हा लढा सध्या कोर्टामध्ये सुरू आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता करुणा मुंडे यांनी जी नावं घेतलेली आहेत ती नावं अतिशय महत्त्वाची आहे. केंद्रे, ठक्कर अशी ही नावं आहेत आणि हे लोक धनंजय मुंडे यांना मुली पुरवतात, ही लोक धनंजय मुंडे यांना दारू पाजतात आणि धनंजय मुंडे यांना ह्या लोकांनी बेवडं करून टाकलंय. आतापर्यंत ते माझ्यासोबत होते, मी त्यांना मुलासारखं सांभाळलंय. धनंजय मुंडे हे आतापर्यंत सत्तावीस वर्ष माझ्यासोबत असताना मी त्यांना मुलासारखं सांभाळलंय, परंतु आता या सगळ्या लोकांच्या नादी लागून धनंजय मुंडे यांना घरी बसण्याची वेळ आली आहे असं करुणा मुंडे म्हणतात. तर म्हणजे असे गं गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केलेले आहेत. या गंभीर आरोपांकडे धनंजय मुंडे यांनी कुठलंही प्रत्युत्तर अजून दिलेलं नाही आहे. या संपूर्ण प्रकरणादरम्यान धनंजय मुंडे यांना मंत्रिपद गमवावं लागलेलं आहे आणि पुढे ते असंही म्हणतात की त्यांची आमदारकी देखील ही रद्द होणार आहे, कारण औरंगाबाद खंडपीठात त्यांनी खटला या संदर्भाने भरलेला आहे आणि या दरम्यान त्यांची आमदारकी देखील पुढच्या सहा महिन्यात रद्द होणार असं त्या म्हणतात. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये करुणा मुंडे यांनी असंख्य वेळा खूप सारे तक्रारी ह्या दिलेल्या आहेत. नुकताच त्यांनी आपल्याला या तक्रारीचे कागद हे समोर दाखवलेत व्हिडिओच्या समोर की इतक्या सगळ्या तक्रारी मी दिलेल्या आहेत तरी देखील कुठल्याही तक्रारीवरती आपलं काम होत नाही आहे किंवा प्रशासन आपल्याला न्याय देत नाही आहे. धनंजय मुंडे यांनी या सगळ्या प्रशासनावरती करडी नजर आहे, त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना ते मॅनेज करतात असा त्यांचा गंभीर आरोप आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे हे किती रंगेल आहेत किंवा धनंजय मुंडे यांना कशा पद्धतीनं ही मंडळी सगळ्या गोष्टी पुरवतात याचा सगळा लेखाजोखा यावेळेस करुणा मुंडे यांनी मांडलेला आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.